असा कधी कुठल्या कम्युनिटीचा किंवा कुठल्या एखाद्या गटाचा असा मोर्चा वगैरे असं कधी आलाय?
अरे हो, आलाय, आलाय. मोर्चा आलाय. मी एक नाटक बघितलं होतं आणि त्या नाटकामध्ये एक विषय होता सर्टन आणि आता नाटक जे आहे ते सरकारने मान्य केलेलं नाटक होतं. सेन्सर बोर्ड प्राप्त नाटक होतं. मी ते नाटक पाहायला गेलो आणि त्यानंतर पोंक्षे यांच्या परफॉर्मन्सचं कौतुक केलं मी. मी नाटकाबद्दल काही बोललो नाही. मी म्हटलं, की तुम्ही जाऊन तुमचं मत बनवा. पण नंतर मग त्याच्यावरती थोडासे मला परिणाम काही जणांना ते आवडलं नाही. पण मी त्यांना प्रांजळपणे सांगितलं, की मीही तुमच्यासारखाच पहिल्यांदाच नाटक ते जाऊन बघितलं. कारण का ते सेन्सर मधनं गेलेलं नाटक आहे. मी रीतसर तिकीट काढून पैसे देऊन ते बघितलं. म्हणजे अशी कुठली गैरकृत्य मी नाही केलं. आणि ते बघितलं आणि नंतर मग त्यांना खटकलं. मी म्हटलं, तुम्हाला काही वाईट वाटलं असेल तर याच्यापुढे मी त्याची काळजी घेईन. पण ते रेकॉर्डिंग पुन्हा ऐकलं आम्ही आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये कुठेही मी त्या नाटकाचं समर्थन किंवा त्यातल्या विषयांचं समर्थन असं काही केलं नव्हतं.
केला नाही.
हे त्यांनाही पटलं समोरच्यांना आणि मी त्यांना शब्दही दिला, की अशा प्रकारे तुमच्या भावना दुखावत असतील तर मी असे विषय शक्यतो अव्हॉइड करेन. असं मी त्यांना सांगितलं आणि तो प्रसंग हे झाला. पण सुरुवातीला जरा टेन्शन आलं होतं मला, की पण मी त्यांना सांगितलं, की बाबा असं-असं नाहीये. पण सुरुवातीला जरा ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पण नंतर त्यांनाही समजलं, की मी कोणाचंही समर्थन किंवा असं काही केलेलं नाहीये.